नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमीत कमी वेळामध्ये कडधान्यांना मोड कसे आणायचे ते बघणार आहोत. तर कडधान्य घेताना नेहमी असे गावरान घ्यायचे. तर मटकी ही गावरान अशी बारीक असते, खूप अशी जाड नाही घ्यायची, बारीक चवीला पण चांगली असते आणि तिला मोडसुद्धा खूप असे चांगले येतात. त्याबरोबर इथे एक वाटी मी मूग पण घेतले, ते पण असे गावरानच आहेत, आणि एक वाटी हुलगे घेतले. तर आता हे मूग आपण एका टोपामध्ये घालूया. तर आता ही सर्व कडधान्य मी अशी टोपामध्ये काढून घेतले. तर आता हे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, कारण असं स्वच्छ धुवून घेणं खूप जरुरी आहे, कारण असं कडधान्यांवरती भरपूर अशी पावडर वगैरे लावलेली असते, धुतल्यामुळे ती अशी निघून जाते. तर आता हे मी धुवून घेते. तर इथे मी सर्व कडधान्य असे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यामध्ये असं भरपूर पाणी टाकून घेतले. तर भिजवताना असं भरपूर पाणी टाकायचंय. तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय. आता झाकण ठेवल्यानंतर आपल्याला हे सर्व 5 ते 6 तास भिजत ठेवायचंय. मग भिजल्यानंतर मी नंतर तुम्हाला दाखवते. 5 ते 6 तासानंतर इथे तुम्ही बघू शकता मटकी पण किती मस्त अशी भिजली आहे. त्याबरोबर हे मूग आपण भिजत ठेवले होते ते सुद्धा चांगले भिजलेत. हुलगे पण असे मस्त भिजलेत, असे फुलून आलेत सर्वच कडधान्य आपले. ते मी असं नॉर्मल पाण्यामध्येच भिजवले होते, पाणी गरम वगैरे काही असं केलं नव्हतं. इथे सर्व कडधान्य असं मस्त भिजलंय. तर आता हे सर्व आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचंय. इथे सर्व कडधान्य मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. तर असं स्वच्छच धुवून घ्यायचं, कारण आपण तसंच ठेवलं तर त्याचा नंतर असा आंबट वास येतो आणि चिकट होतं आणि व्यवस्थित मोड येत नाही. तर भिजवल्यानंतर असं 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आता हे सर्व असं मी धुवून घेतलंय आणि मूग इथं अशी ही आपली पोहे चाळायची चाळण आहे त्यामध्ये काढून घेतले. खाली एक वाटी ठेवली आहे, म्हणजे काही पाणी असेल तर ते असं त्यामधून निघून जातं. आणि इथं मटकी आहे ती पण अशा चाळणीमध्ये ठेवली मी, ही आपली पुरण वाटायची चाळण आहे याच्यामध्ये ठेवली आहे. तर ही पण अशी खाली वाटी ठेवली आहे, म्हणजे यामध्ये काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जातं. तर ही मूग आणि मटकी हे दोन्ही असं मी ह्या चाळणींमध्ये ठेवणार आहे मोड आणण्यासाठी. आणि हे हुलगे आहेत तर हे मी असे कपड्यामध्ये बांधणार आहे. तर आता मोड आणायला कसे कडधान्य ठेवायचे ते आता आपण बघूया. तर हे मूग आहेत ते असे चाळणीमध्ये काढून घेतले. तर त्यावरती आपल्याला आता असा रुमाल टाकायचा एक, पूर्ण असं व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे रुमालाने. आणि त्यावरती मग असा थोडासा हलकासा असा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे.
आणि त्यावरती आता झाकण ठेवायचंय. आणि झाकण ठेवल्यानंतर असं जिथे ऊब भेटेल अशा ठिकाणी हे ठेवून द्यायचंय. तर झाकण ठेवल्यामुळं काय होतं, कपडा आणि झाकण ठेवल्यामुळे त्याची अशी आतल्या आतमध्ये ऊब तयार होते आणि मस्त असे मोड येतात एकदम. तर ही मटकी आहे, त्यावर सुद्धा आपल्याला आता एक कपडा ठेवायचा आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला असं सेम थोडंसं असं पाण्याचं हे करायचं आहे, शिंतोडं द्यायचं आहे आणि मग झाकण ठेवायचं आहे. तर आता हे आपले दोन्ही सुद्धा कडधान्य असे मोड येण्यासाठी तयार आहेत, ते आपण आता साईडला ठेवूया. आणि हुलगे आहेत ते आता मी कपड्यामध्ये बांधणार आहे. तुम्ही चाळणीमध्ये ठेवायचं तरी पण ठेवू शकता किंवा असे कपड्यामध्ये. तर मी बहुतेक वेळा असे कपड्यामध्ये बांधून सुद्धा मोड आणते. तर हुलगे इथे आपले ह्या कपड्यामध्ये काढून झाले. तर हा कपडा असा व्यवस्थित असा बांधून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम असा घट्ट बांधून घ्यायचा आहे. तर इथे आपला असा घट्ट कपडा बांधून झाला आहे हुलग्याला. तर उरलेला कपडा आहे तो पण असा लपेटून घ्यायचा आहे. तर ज्यामध्ये आपण हे हुलगे भिजवले होते त्याचमध्ये ह्या बांधलेला कपडा ठेवून द्यायचा. इथे हुलगे आपले टोपामध्ये ठेवून झालेत. आता त्यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हे पण आता आपल्याला मोड यायला ठेवून द्यायचंय. आता हे सर्व कडधान्य आपल्याला 10 ते 12 तास असेच ठेवून द्यायचे. मग नंतर मोड आल्यावर मी तुम्हाला दाखवते. इथे 12 तास झालेत, आपण कडधान्य मोड आणण्यासाठी ठेवलं होतं. तर आता बघूयात कसे मोड आलेत ते. ही मटकी आहे, तर या मटकीला तुम्हाला इथे दिसतच असेल किती मस्त असे मोड आलेत. पूर्ण आपल्या ह्या चाळणीतून असे मोड खाली आलेत. तर एकदम असे मस्त मोड आलेत मटकीला. ते आता आपण असे मोकळे करून घेऊ. तर असं हळूवारपणे मोकळं करून घ्यायचं, त्यामुळे असे मोड तुटत नाहीत, एकदम असे व्यवस्थित मोड निघतात. तर इथे बघा तुम्ही मटकीला किती मस्त असे मोड आलेत. आणि ही फक्त 12 तास म्हणजे आपण फक्त ही रात्रभरच ठेवली होती तरी सुद्धा एवढे असे लांब सटक मोड आलेत मटकीला. तर आता मुगाला सुद्धा आपण कसे मोड आलेत ते बघूया. ते असं झाकण ठेवल्यामुळे इथे सर्व अशी वाफ जमा होते, त्यामुळे असं झाकण ठेवायचं आणि कपडा ठेवायचा, त्यामुळे असे मस्त मोड येतात. इथं मुगाला सुद्धा खूप असे मस्त मोड आले, ते पण असे मी आता मोकळे करून घेते.
तर मुगाला सुद्धा किती मस्त मोड आलेत एकदम. आणि आपली ही मूग मटकी बिलकुल अशी चिकट सुद्धा झाली नाही, एकदम अशी मस्त भिजली होती, त्यामुळं मोड सुद्धा खूप चांगले आलेत. मूग मटकी आणि हुलगे आपण नॉर्मल पाण्यामध्येच भिजायला टाकलं होतं, बिलकुल असं गरम पाणी वगैरे केलं नव्हतं, तरीसुद्धा एका रात्रीमध्येच एवढे असे मोड आलेत, लांब सटक एकदम मस्त असं फ्रेश कडधान्य आहे आपलं हे. आता हुलगे आपण मोडासाठी ठेवले होते ते बघूयात हुलग्यांना कसे मोड आले. तर हुलगे मी हे कपड्यामध्ये बांधून ठेवले होते, तर इथे तुम्हाला दिसतच असेल कपड्यातून पूर्ण असे मोड बाहेर आले, ते पण आता मी तुम्हाला सोडून दाखवते. तर मटकी मूगपेक्षा हुलग्याला हे पटकन मोड येत नाहीत एवढे, तरीसुद्धा हुलग्याला पण आपले मोड आलेत चांगले, फक्त मटकी आणि मुगापेक्षा थोडे असे कमी आलेत, कारण हुलग्यांना मोड यायला वेळ जरा जास्त लागतो. तर इथे तुम्ही बघितलंयच आपले तिन्ही कडधान्यांना किती मस्त असे मोड आलेत. तर आपण कडधान्य नेहमी भिजवून खातोच, पण असं मोड आणून खाल्लं तर त्यामुळे आपल्याला खूप असा फायदा होतो, कारण कडधान्यांना मोड आणल्यामुळे त्यामध्ये प्रोटीन्स आणि जीवनसत्वे हे खूप प्रमाणात वाढतात आणि त्यामुळे ते आपल्याला पचायला सुद्धा हलके होतात. आणि असं कडधान्य सकाळी सकाळी आपण उकडून खाल्लं तर ते डाएटसाठी सुद्धा खूप चांगलं असतं. तर असे कडधान्यांना मोड आणून खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा खूप असा फायदा होतो. खूप असं सोप्या पद्धतीने कडधान्यांना कसे मोड आणायचे हे तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवलंय, तर तुम्ही नक्की असं करून बघा. तर आता हे कडधान्य आपले मोकळे करून तर झालेत, मस्त मोड आलेत. तर आता हे साठवायचे कसे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर आपले असे प्लास्टिकचे डबे तर घरामध्ये असतातच, त्यामध्ये असे हे कडधान्य आपल्याला आता ठेवायचंय. तर इथे मी एक एक वाटीच भिजायला घातलं होतं सर्व, तर इथे असं भिजून एकदम फुलून एवढं असं डबल झालंय. तर इथे मटकी आपली डब्यामध्ये ठेवली आहे मी. तर आता हे मूग आहेत ते सुद्धा आपण हे दुसऱ्या डब्यामध्ये ठेवू. हा तिसरा डब्बा आहे, त्याच्यामध्ये आता हे हुलगे ठेवते. तर असं कडधान्य मोड आले की अशा डब्यांमध्ये भरून घ्यायचं आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते 8-10 दिवस तरी खराब होत नाही. बिलकुल. तरी ते सर्व कडधान्य मी असं आता डब्यामध्ये भरून घेतले. तर आता ह्या डब्यांना झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं काय होतं, 8 ते 10 दिवससुद्धा हे कडधान्य असं बिलकुल खराब होत नाही. मग आपल्याला पाहिजे तेव्हा आपण भाजीला काढू शकतो आणि त्याची भाजी करू शकतो. आता हे सर्व कडधान्य आपल्याला आता झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.